मॉर्निंग स्टुडंट, आज आपण नेक्स्ट लेसन पाहणार आहोत, ऐकूया बोलूया. बघा, ऐकूया बोलूया म्हणजे वाचा आणि शिका, रीड अँड लर्न. तर यामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तूंची माहिती दिलेली आहे आणि त्यामध्ये त्यांचा उपयोग थोडक्यात आपण किंवा आपल्या घरात आपण काय करतो हे एकेका वाक्यात सांगितलेलं आहे. स्टार्ट करूया. फ्रीज. बघा, फ्रीजमध्ये आई फळे ठेवते. फ्रीजमध्ये आई फळे ठेवते. फ्रीजमध्ये आपण काय उपयोग करतो? तर फ्रीजमध्ये फ्रूट्स ठेवायचा काम करतो. फ्रूट्स ठेवतो, व्हेजिटेबल्स ठेवतो, ग्रॉसरी मीन्स रवा, सुजी, ड्रायफ्रूट वगैरे ठेवतो. का? तर कीड लागू नये, आळी होऊ नये म्हणून. नेक्स्ट आहे वॉशिंग मशीन. वॉशिंग मशीनचा उपयोग कशासाठी करतो आपण? बरोबर आहे, धुणं धुण्यासाठी. तर त्यामुळे इथं काय दिलेलं आहे? आईने वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुतले. आईने वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुतले. आपण मशीनमध्ये कपडेच वॉश करतो ना, का भांडी टाकतो? नाही. तर आईने वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुतले. बघा, त्यामुळे आईचं किती काम हलकं झालेलं आहे. नेक्स्ट आहे कॉम्प्युटर. कॉम्प्युटर दिसतोय ना आपल्याला, तर कॉम्प्युटरला मराठीमध्ये संगणक असे म्हणतात. कॉम्प्युटरला मराठीमध्ये संगणक असे म्हणतात. संगणक मीन्स कॉम्प्युटरवर भरपूर कामे होतात. भरपूर मीन्स भरपूर. आता तुम्ही बघताय की लॉकडाऊनमध्ये आपले आई वडील घरात बसून काम करतायत, कॉम्प्युटरवर काम करतायत किंवा आपल्याला टायपिंग करता येतं, ड्रॉइंग करता येतं, नेट थ्रू आपण एकमेकाशी बोलतो, कॉम्प्युटरवरनं बोलतो किंवा आपल्या मोबाईलवरनं तर आपण बोलतो सोडा, पण कॉम्प्युटरचा भरपूर गोष्टींसाठी उपयोग करता येतो. नेट थ्रू आपण कुणाशीही मेल पाठवू शकतो, बोलू शकतो व्हिडिओ कॅमेरामधून. त्यामुळे कम्प्युटरचा भरपूर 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 म्हणजे भरपूर उपयोग आहे. पण यामध्ये तुम्ही त्याचा उपयोग काय करता? तर राधा संगणकावर खेळ खेळते. राधा संगणकावर म्हणजे कॉम्प्युटरवर खेळ खेळते, गेम खेळते. तुम्ही देखील खेळता, त्याप्रमाणे राधा देखील गेम खेळते. Next TV. तुमचा आवडता TV, cartoon बघायला आवडतं, नंतर लहान मुलांचे कार्यक्रम बघायला आवडतात, गाणी ऐकायला आवडतात, डान्स करायला आवडतो, म्हणून तुम्ही TV हा पाहता. तर TVवर मी भीम पाहिला. मी TVवर भीम पाहिला सेंटेन्स दिलेला आहे. मी TVवर एक शो बघितला, त्याचं नाव आहे भीम, म्हणून मी TVवर भीम पाहिला. नेक्स्ट आहे मोबाईल, ज्याचा उपयोग सध्या आपण खूप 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 करत आहे. तर मोबाईलचा वापर आपण एक दुसऱ्याशी बोलण्यासाठी करतो, व्हिडिओ कॉल करण्यासाठी करतो, मेसेज देण्यासाठी करतो. सध्या आपण शिक्षण घेण्याचं देण्याचं काम या मोबाईलद्वारे करतो. मोबाईलमुळे आपल्याला वेगवेगळ्या वेबसाईटला जाऊन नवीन नवीन माहिती मिळते. आपल्या मम्मीला जेवण करायला नवीन पदार्थ शिकता येतात. भरपूर गोष्टी यातून आपल्याला साध्य होतात. त्यामुळे सध्या लोकांचा अतिशय उपयोगी म्हणजे मोबाईल देखील आहे. तर मी बाबांशी मोबाईलवर बोलतो. मी बाबांशी मोबाईलवर बोलतो. तुम्ही बाबांशी बोलाल, दीदीशी बोलाल, आईशी बोलाल, मावशीशी बोलाल, काकीशी बोलाल. तर मी बाबांशी मोबाईलवर बोलतो हे सेंटेन्स दिलेलं आहे इथं. नेक्स्ट, सौरबंब. सोलर सिस्टीम किंवा सोलर पॅनल वगैरे असतं, त्याला सौरबंब म्हणतात. वर तुम्ही तुमच्या टेरेसवर सोलर बसवलेलं असतं, तर त्याला सौरबंब असे म्हणतात. सौरबंबामुळे विजेची बचत होते. सौरबंबामुळे विजेची बचत होते. विजेची बचत कशी होते? तर तुम्ही पाणी तापवण्यासाठी गिझर वापरता, गॅस वापरता किंवा स्टोव वापरता, काहीही असेल, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने पाणी तापून घेता. पण या सगळ्याची बचत सौरबंबामुळे होते. सोलर, सूर्याच्या किरणांचा आपल्याला काहीही खर्च नसतो. जसं इलेक्ट्रिसिटीचा खर्च असतो, गॅसचा खर्च असतो, पेट्रोलचा खर्च असतो, तसा सूर्याचा आपल्याला काहीही खर्च येत नाही. फक्त काही असेल ते आपण सोलर पॅनल बसवेल तेवढाच खर्च. म्हणून सौरबंबामुळे विजेची तर बचत होते, भरपूर पैशांची बचत होते आणि कधीही तुम्हाला, म्हणजे दिवसभरात जास्तीत जास्त, पण कधीही तुम्हाला गरम पाणी अवेलेबल होतं. म्हणून सौरबंबामुळे विजेची बचत होते. ओके, नेक्स्ट, फॅन. उन्हाळ्याच्या दिवसात यूज होणारा फॅन, तुम्हाला कायम डोक्यावर चालू राहणारा पंखा, त्याला इंग्लिशमध्ये फॅन म्हणतात, त्याला आपण मराठीमध्ये पंखा म्हणतो. तर पंखा गरगर फिरतो. पंखा गरगर फिरतो. बघा, पंख्यावर आपण आणखीन सेंटेन्स करू शकतो. पंखा हा आपल्याला गार हवा देतो किंवा पंख्यावर आपण बड्डेचं डेकोरेशन करतो. पंख्यावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून कोणाला welcome करतो. आपण आपल्या पद्धतीने या पंख्याचा अनेक वापर पण थोडासा करू शकतो. पण पंखामुळं काय काम करतो? तर आपल्याला थंड हवा देण्याचे काम करतो. गार हवा देण्याची किंवा उष्णता त्या खोलीतली कमी करण्याचं काम हा पंखा करतो. अशा प्रकारे या सगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्याबद्दल आपल्याला या लेसनमध्ये दिलेलं आहे. तर आज तुम्ही हा लेसन वाचायचा आहे. ऐकूया, बोलूया. Okay, bye student.